हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नाही ना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक छानसा मस्त आणि छोटासा व्हिडिओ घेऊन परत एकदा आलेले, अर्थात तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. तर चला मग वेळ न घालवता आजच्या मस्तपैकी रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्याच्या आधी सांगते रेसिपी काय असणार आहे ते सुद्धा नंतर सांगणारच आहे, पण आधी सांगते हे मंचुरियन पकोडे तुम्ही बाहेर जाऊन खाता तेच पकोडे आपण घरी आरामात बनवू शकतो, एकदम कमी सामानात, एकदम जास्त तामझाम न करता अशा पकोडे आपण घरी बनवणार आहोत. तर तुम्ही सुद्धा पूर्ण रेसिपी नक्की बघा, बनवा, खावा आणि मग नंतर मला कमेंटमध्ये सांगा कशी बनलेली ती. ठीक आहे, चला मग पटकन उशीर न करता रेसिपीला सुरू करूया. पण जर कोणी माझ्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझी दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला मग सगळा कोबी कापून झालेला आहे, कापलेला नाही तर मी खिसून घेतलेला आहे. खिसायला कोबी पटकन होऊन जातो आणि कापायचं म्हटलं ना बराच वेळ लागतो त्याला, एकदम बारीक बारीक कापायला किंवा एकसारखा सगळा कापतसुद्धा नाही आहे. त्यासाठी मस्तपैकी खिसणी घ्यायची आणि सगळा कोबी एकसारखा पटापट खिसून घ्यायचा आणि एकदम बारीक असा कोबी होतो. बोलताना गडबड होती पण समजून घ्या, पटपट बोलायचं असतं त्यासाठी गडबडसुद्धा होती, ते सुद्धा समजून घ्या.
ए भांबळले.
तर बघू शकताय अशी कोबी कापून झालेली आहे. माझी स्नेहासुद्धा मध्ये बोलत आहे तरीसुद्धा तिला साईडला करते आणि कोबी माझी बघून घ्या किती मस्त असे कापून झालेले आहे, खिसून झालेले आहे. कापून बारीक बारीक येते पण खिसून घेतलेले आहे. आता इथे चटणी टाकलेली आहे, अद्रक लसूण आणि कोथिंबीरची चटणी मस्तपैकी ग्लासात कटकट कटकट कुटलेली आहे आणि ती टाकली आहे. आता सगळे व्यवस्थित हे हलवायच्या आधी अजून काहीतरी टाकायचं आहे, ते टाकते आणि नंतर हलवूया. थोडीशी हळद टाकलेली आहे, चवीनुसार आता आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि चटणी, मीठ, हळद, अद्रक, कोथिंबीर हे सगळं सगळ्यांकडे असतं, ते बाहेरून जाऊन आणायची सुद्धा गरज नाही, का तर आपण आधीच आणून ठेवलेलं असते. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये नंतर लाल चटणी टाकायची. स्नेहा मागं उभं राहून माझी हसत आहे पण जाऊ दे, तिच्याकडे नको लक्ष करायला, आपण आपली रेसिपी सुरू करूया. तर ही टाकलेलं आहे चाट मसाला, आमचूर पावडर नाही टाकलेली, चाट मसाला टाकलेला आहे. आणि स्नेहाचं माझ्या सारखं चालू होतं की चाट मसाला थोडासा जास्त टाक का तर जास्त चटपटीत असे पकोडे होतील म्हणून. एक शेजवान चटणीचं पाकीटसुद्धा मी टाकलेलं आहे, जी मस्तपैकी असं असं सगळं इकडले तिकडले पिळून पिळून असं टाकलेलं आहे, जेणेकरून त्याच्यात थोडीसुद्धा शेजवान चटणी पाकिटात राहू नये असं सगळं निपटून निपटून टाकलेलं आहे. ठीक आहे, आता सगळं आपण ह्याच्यामध्ये लिंबू टाकूया, सगळ्या ह्याच्यात लिंबू टाकूया, आपण सगळे ह्याच्यात लिंबू टाकूया नाही, सगळ्या आपण मिश्रणामध्ये लिंबू टाकूया. एक लिंबू घेतलं, त्याला डायरेक्टली कट केलं, त्याला जरासं मालिश केली नाही, चोळलं नाही, चोळलं ना त्या लिंबामधला रस खूप जास्त निघतो, पण डायरेक्ट कट केलं तर लिंबूमधून बिलकुल रस नाही निघाला, तरीसुद्धा असंच चोळून चोळून थोडासा रस टाकला.
ए गंदी काय बी.
आणि नंतर मैदा घेतलेला आहे, चाळणीनं चाळला, वाटलं की आळ्या वगैरे असतील पण नव्हता, मैदा एकदम स्वच्छ होता, का तर आताच झालं होतं, 7-8 दिवसापूर्वीच आणला होता, तरी चाळून घेतला एकदा, म्हणलं चाळूनच घ्यावा नाही तर मग आळ्याला आमंत्रण होईल पोटामध्ये, त्यासाठी मग चाळून घेतला.
तर चाळल्यानंतर ह्याच्यामध्ये परत 5 ते 6-7 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. कलर टाकायचा होता का तर हॉटेलसारखे पकोडे दिसले सुद्धा पाहिजे, त्यासाठी मग ऑरेंज कलर जेवढा होता तेवढा टाकलेला आहे. आणखीन थोडा पाहिजे होता पण नव्हता. पण स्नेहाचं चालू होतं की मी केकचा कोणता तरी कलर घेते आणि ह्याच्यामध्ये टाकते, हिरवा पिवळा निळा जे भेटेल तो. तर तिनं एक लाल कलर हुडकूनच आणला आणि त्याच्यात नंतर टाकते, आता नाही टाकत का तर ते हुडकत आहे आता सध्या कलर बघत आहे. स्वप्नीलचं झालेलं थोडासा ग्रीन कलर टाक नाही तर रेड टाक, तर ठीक आहे. त्या दोघांचा मिळून काहीतरी कोणता तरी कलर घेऊन येतील आणि टाकतील, पण ते मला माहीत आहे, पण मी तुम्हाला नंतर सांगते कोणता टाकलेला आहे. ठीक आहे. आता थोडंसं पाणी टाकलेलं आहे, थोडंसं म्हणजे की जे चटणी ज्या ग्लासात मी कुटली होती तो छोटा ग्लास भरून मी पाणी टाकलेला आहे. पण पाण्याचं काही मोजमाप नाही, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार जेवढं लागेल पाणी तेवढं टाकायचं आहे. गव्हाचं पीठ मस्तपैकी मळतो ना तसं हाताने मस्तपैकी मुठा दाबून दाबून पीठ मळलेलं आहे. का तर एकदम असं नाजूक नाजूक ते पटकन होतच नव्हता, कोबी एकदम असं कर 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 मस्तपैकी वाजत होता. तर त्यामध्ये राहिलं काय टाकायचं, धने पावडर टाकायची राहूनच गेली. मग एक चमचा मस्तपैकी धने पावडर स्वप्नीलला दे म्हणलं, ती बाटली पूर्ण पालती करत होता, म्हणजे छोटी बॉटल होती ती पालती करत होता पूर्ण. तर म्हणलं नको थांब, मी चमच्याने घेते. अर्धा चमचा धने पावडर टाकलेले आहे आणि व्यवस्थित सगळं मिक्स केलेलं आहे. जे मसाले टाकलेले आहेत तेवढेच तुम्हाला जेवढे दाखवले तेवढे टाकले, दुसरे काही मसाले टाकले नाहीत. फक्त एवढं की चवीपुरतं व्यवस्थित मीठ चटणी हे सगळं काही चवीनुसार तुम्ही टाका, जेणेकरून तुमचे पकोडे खूप टेस्टी आणि मस्त होतील. अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्टसुद्धा न विसरता टाकायची आहे. ठीक आहे. आणि कलरसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. ऑरेंज टाकला तर मस्तपैकी असे बाहेरच्यासारखे पकोडे होतील, पण बाहेरच्यासारखं खाण्याची काही गरज नाही. आपल्या मनाने कोणताही कलर टाकून निळा पिवळा हिरवे पिवळे कसे बी पकोडे बनवा. ठीक आहे. चवीला एकसारखेच लागणार आहेत. तरीसुद्धा बघू शकता स्नेहाने एक कलर आणलेलाच आहे. दोघांचं झालं पहिले की हे नको ते नको ते नको टाकायचं, तरी तिने केकचा कलर घेऊन आलेले आहे. नको म्हणताना सुद्धा तिनं 2-4 टिपके टाकले त्याच्यात आणि मी मिक्स केलाच. ठीक आहे. तर बघू शकता एकदम असा लालसर झाला, थोडासा टाकला होता आणि मिक्स केल्यानंतर ते गुलाबी झाला, असं झालेलं आहे. तर जाऊ द्या, गुलाबी सर पिवळसर गुलाबी सर असे काहीतरी पकोडे बनणार आहेत कलरचे, पण टेस्टी खूप बनणार आहे. ठीक आहे. आणि मग तेल गरम करायला ठेवलं, दुसऱ्या साईडला सूप बनवायला सुरुवात केलं. का तर सुपी पकोडेसुद्धा बनवायचे, म्हणजे सूप बनवलेले सुद्धा पकोडे बनवायचे. ठीक आहे. त्यासाठी मग जे 15 रुपयाला का 10 रुपयाला एक पॅकेट येत आहे, आता माझ्या लक्षातच नाही आहे कितीला येते. ठीक आहे, 15ला का 10 रुपयाला, दोन्हीच्यामध्येच आहे काहीतरी. त्याची प्राईस 10 रुपयाला, आलं लक्षात. 10 रुपयाचं पॅकेट आहे, 3 पॅकेट घेतले मस्तपैकी. त्याचं 1-1.5 ग्लास त्याच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे, व्यवस्थित हलवून घेणार आहे सगळं काय त्याच्यात चवीनुसार मीठ मसाला काही सगळं काय आहे त्याच्यात आहे, तुम्हाला काही टाकायची गरज नाही, पाणी फक्त टाकावं लागेल. ठीक आहे. 3 पॅकेटमध्ये मी 1.5 ग्लास पाणी टाकणार आहे, व्यवस्थित हलवणार आहे. हे सूप थंडीमध्ये सुद्धा तुम्ही आरामात बसून मस्तपैकी बसून पिऊ शकता सगळेजण. तुम्हाला 5 जणाला 6 जणाला बघू शकता, किंमतसुद्धा आहे ह्याच्यावरती 10 रुपयाला पॅकेट आहे. माहीत नाही आज गडबड होत आहे माझी बोलताना, प्लीज समजून घ्या तुम्ही सुद्धा. तर चला 1.5 ग्लास पाणी टाकूया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आणि त्याच्यामध्ये त्यांना कॉर्नफ्लॉवर असते, त्यासाठी त्याच्यामध्ये थोड्याशा नॉर्मल अशा गाठी होतात, पण काय नाही, व्यवस्थित मिक्स केलं तर एकदम मस्त असं सूप होऊन जातं. त्याच्यामध्ये छोटे छोटे गाजराचे तुकडे वगैरे काय काय भाज्या वगैरे सगळं काय असतं त्याच्यात. शिजल्यानंतर तुम्हाला ते दिसतील, आता व्यवस्थित थोड्या दिसत नाहीत. आणि टेस्टी खूप छान मस्त असं सूप बनतं. त्याच्यामध्ये तुम्ही पकोडे बनवून टाकून खावा किंवा पकोड्यासोबत असंच खावा किंवा असं न खाता फक्त सूप पिलं तरीसुद्धा खूप टेस्टी लागते. पण हे आता व्यवस्थित हलवणं गरजेचं आहे आणि गॅसवर ठेवल्यावर सुद्धा त्याला बार बार हलवणं आणि व्यवस्थित हलवल्यानंतर गॅसवर ठेवल्यावर सुद्धा सारखं हलवणं गरजेचं आहे, नाही तर मग तुमच्या सूपची वाट लागेल. का तर ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे गॅसवर ठेवलं की अर्ध्या मिनटात हे चिटकायला लागतं बुडाला, त्याच्यासाठी सारखं हलवावं लागत. आणि जर तुम्हाला वेळ नसेल, तुम्हाला वाटत असेल गॅसवर ठेवावं आणि तिकडे जाऊन बसावं आणि सूप बनन, तर नाही, जेव्हा तुमच्याकडे वेळ असेल तेव्हाच तुम्ही तो उभा राहून बनवा, नाहीतर वेळ नसेल तर तुम्ही सूप बनवू नका. ठीक आहे, त्यासाठी सूप बनवण्यासाठी किंवा टेस्टी सूप बनवण्यासाठी तुम्हाला तिथं 2 मिनटं थांबावं लागेल आणि जास्त वेळ लागतं, 2 किंवा 3 मिनटात मस्तपैकी टेस्टी सूप बनणार आहे, जे तुम्ही आरामात बसून पिऊसुद्धा शकता. आणि शिवाय चहा वगैरे जर कुणाला इच्छा असेल ना प्यायची तर चहा न पिता तुम्ही हे सूप प्या, एकदम पोट भरल्यासारखं सुद्धा वाटेल आणि सूप पिल्यासारखं सुद्धा वाटेल, गरम गरम काहीतरी पिल्यासारखं वाटेल. ठीक आहे, तेल गरम झालं होतं, पकोडे मस्तपैकी बनायला सुरुवात झालेली. आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसा पण छोटा मोठा देऊ शकता. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर मस्तपैकी पाण्यात हात बुडवायचा आणि हातावर असे असे गोल गोल असे फिरून फिरून तुम्ही पकोडे बनवले तरीसुद्धा चालतील. पण हे खाली उलटताना पालटताना मस्तपैकी असे शेकता म्हणजे फ्राय करताना शेकताना फ्राय करताना पकोडे मस्तपैकी असे गोल होतात. थोडेसे नॉर्मल इकडून तिकडून कोबी निघतो, पण काय हरकत नाही आहे. तुम्हाला मी जवळून सुद्धा दाखवणार आहे किती टेस्टी आणि मस्त असे पकोडे बनणार आहेत. शिवाय तुम्हाला मी बार बार टेस्टी म्हणते कशासाठी, तर खरंच खूप छान आणि टेस्टी बनतातच हे पकोडे. तुम्ही केल्याशिवाय तुम्हाला माहीत पडणार नाही. बोलताना गडबड होत असेल तर प्लीज समजून घ्या. काय माहीत नाही, आज मला असं व्हायला लागलं की जे म्हणत आहे ते मी पटपट बोलायचं ठरवून टाकलेलं आहे, का तर माझ्याकडे वेळच नाही, आज मला भरपूर कामं आहेत, त्यासाठी पटापट बोलायचं ठरवलं आहे. तर बघू शकता सूपसुद्धा मस्तपैकी कलर छान आलेला आहे आणि सूप एकदम असं घट्ट झालेलं आहे. का तर आता पकोडे असे होत्यात की आता आमच्या घरात थोडे पकोडे आवडतात की बनले की संपतात, बनले की संपणारच आहेत. अजून एकदा पण बनलेले नाही, थोडे शेकले की म्हणजे फ्राय झाले की काढले की संपणार आहेत. आणि हे सूप थोडं थोडं आटत जाणार आहे, त्यासाठी मी ह्याला 2-3 मिनटं गॅस बंद करणार आहे, परत चालू करणार आहे. का तर सूप तयार झालं आहे पण पकोडे तयार झालेले नाहीत आणखीन. आणि बघू शकता किती मस्त असे पकोडे झालेले आहेत. पातळ कोबी झाला होता, एकदम अशी मधून थोडीशी सॉफ्ट राहतात आणि वरून एकदम असे क्रिस्पी पकोडे बनतात, जेणेकरून खूप टेस्टी आणि मस्त असे खायला लागतात. तर झालेत ना मस्तपैकी गोल गोल असे पकोडे. कलर थोडासा जास्त असा बाहेरच्यासारखा दिसत नाही आहे, पण बाहेरच्यापेक्षा टेस्टी असे पकोडे घरी बनतात आणि कमी खर्चामध्ये खूप जास्त असे पकोडे बनतात, जी तुम्ही मन भरून आरामात खाऊ शकता. बघू शकता किती मस्त झालेले आहेत. आणि हे ना तुम्हाला एवढे पकोडे 60 रुपयाचे भेटतील, 30 रुपयाला एक प्लेट अशी भेटते आमच्या इकडं आणि त्याच्यात 6 किंवा 7 पकोडे असे भेटतात. त्यावर थोडीशी सॉस वगैरे टाकून देतात. आणि सचिनचं मधीच त्यांना आली होती पापडी खायची चटक चटक म्हणा तलप म्हणा. तर त्यांनी ज्वारीच्या पापड्या जी एकटेच खातात, कुणी घरात खात नाही. आणि ज्वारीच्या पापड्या जी फुगत वगैरे काही नाही, पण खायला मस्त लागतात. एक पकोडे तयार झाले ते म्हणजे एकदा काढलेले. स्नेहा फुकत फुकत मस्तपैकी चाकूने तोडत खायला सुरुवात झालेली आहे स्नेहाची. मीठ बघते त्यामध्ये मीठ आहे का नाही आधी चेक करते. तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ कमी होतं, तिनं मीठसुद्धा वरतून टाकलं, म्हणजे थोडंसं कमी आहे. पण कोणती पण वस्तू जर मी तळायची असेल ना, भजे वगैरे काही जी तळायचं असेल ना, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ कमीच टाकते, का तर ती फ्राय केल्यानंतर त्याच्यामध्ये मस्तपैकी असं मीठ कमी असलेलं चांगलं आहे. शिवाय ते चविष्ट लागतातच, जास्त जास्त मीठ नसायला पाहिजे. पण ती म्हणली थोडंसं आणखीन टाकावंच लागते, थोडंसं कमी वाटते. म्हणलं ठीक आहे टाक. तिनं खाऊन बघितलं तर टाक म्हणलं, मग थोडंसं मीठ वरून टाकलं. स्नेहा पंखा थोडंसं कमी कर. तर चला मग आणखी मी पापड 4 ते 5 काढल्या होत्या. तर ते TV बघत बसलात मस्तपैकी. म्हणले पापड भाजून दे मला, तळून दे. भाजून सांगितलं होतं द्यायला, पण मी म्हणलं तळून, तेल ठेवलं तर मी तळूनच देते, नाही तर गॅसवरती ज्वारीच्या पापडाशी भाजून खाल्ल्या ना तर त्यांना आवडतात. पण आता गॅस म्हणलं दोन्ही गॅसवर मी ठेवलेलंच आहे काहीतरी, म्हणलं तुम्हाला तळून देते. ते तळून दिले पापड. आणि सूप बघू शकता किती मस्त झालेलं आहे. आणि हे ना त्याच्यामध्ये जे गाजराचे तुकडे म्हणा, काय काय भाज्या ज्या असतील ना, ते शिजल्यानंतर असे थोडंसं मोठं होतं, फुलतात आणि खायलासुद्धा असं मस्त सूप पिताने म्हणा किंवा ते अशा दाताखाली लागतात ना, खूप छान लागते सूप. तर पापड्या तळून झाल्यात, दुसरे पकोडे बनते. आणि जे आता पकोडे पहिल्यांदा बनले होते ना, ते तर असं खाण्यात तर संपलेलं आहे, 2-4 राहिलेले आहेत, 2-4 नाही 5-6 आहेत आणखीन. तर ते पण आता स्वप्नील खाईल, का तर व्हिडिओ चालू असताना तो येत नाही मधी, आणि जरा व्हिडिओ बंद झाला की तो मध्ये येऊन पकोडे घेऊन पळून जाईल. <laughs> अशी गडबड आहे का तर त्याला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही आहे. आणि स्नेहा माझ्या पाठी बसून बसून मस्तपैकी मला चिमटे घेऊ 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 सांगत आहे, असं नको बोलू, स्वप्नीलचं नाव नको सांगू. म्हणलं नाही, आज जे मनात आहे ते मी बोलणारच आहे, त्यासाठी बोलायला सुरुवात केली. स्नेहासुद्धा 1-2 पकोडे घेऊन पळून गेली आणि तर बाकीचे पकोडे बनतात. आणि कढईत असं वाटायला लागलं की कढई गच्च भरून तेल असायला पाहिजे होतं, जेणेकरून मी पटापट सगळे पकोडे 2-3 टायमात सगळे संपवले असतील. काय होते, पकोडे कडक करण्याच्या नादात खूप जास्त वेळ लागायला लागला आणि सूप गार झाले, परत त्याला गरम केले, परत झाकून ठेवले. आणि आता म्हणलं कुणाला पकोडे देणार नाही आहे, हे करा थोडेसे थांबा म्हणलं 5-10 मिनटं, जेणेकरून मी सूपमध्ये पकोडे टाकन आणि त्यांना देईन खायला. मी तर खात नाही, पण त्यांना थोडासा दम निघाला की पकोडे बनले की घेऊन जातात आणि सूपमध्ये टाकण्यासाठी पकोडे राहिनाच गेले. तर आता हे जेवढे मी साठवलेत ना आता ताटामध्ये पकोडे, तेवढे मी सूपमध्ये टाकणार आहे आणि बाकीचे नंतर मग असे त्यांना खायला दे. मला शेवटी 4-5 पकोडे ठेवन, शिवाय पिऊला सुद्धा पकोडे खायच्यात, का तर तिनं सुद्धा सांगितलं आज तुम्हाला पकोडे बनवल्यानंतर मला सुद्धा दे म्हणून, तर तिला सुद्धा पकोडे द्यायच्यात. आता स्वप्नीला आलेला आहे आणि बघू शकता व्हिडिओ दिसल्यानंतर चालू असताना तो लगेच इकडं पळून गेलेला आहे, असं आहे.
तर चला पकोडे बनवते आता. सूपमध्ये टाकताना दाखवते तुम्हाला. आणि सूप थोडंसं नॉर्मल हे आहे, गार झालेलं आहे, खूप जास्त गरम नाही आहे आणि खूप जास्त थंडसुद्धा नाही आहे. पण कढईमध्ये पकोडे जेवढे बसतात तेवढे तर आधी टाकावं लागते, नाही तर मग तेल जास्त गरम होईल आणि पुन्हा टाकले टाकले पकोडेसुद्धा करपतील आणि वरून करपतील आणि मध्ये कच्चेच राहतील. त्यासाठी कोबी आहे कच्चा, त्याच्यासाठी तो कोबीसुद्धा व्यवस्थित शिजला पाहिजे आणि पकोडे मस्तपैकी क्रिस्पीसुद्धा बनले पाहिजेत. असं आहे चला. आणि पाणी नसल्यामुळे, नळाला पाणी नसलं ना एक तर अशी गडबड होती. आणि दररोज संध्याकाळी आमच्या इथलं पाणी चाललं आहे, माहीत नाही पाण्याला काय झालं आहे. आमच्या इथं बहुतेक जास्त पाणी उडवत असतील किंवा काहीतरी गडबड होत असेल. ठीक आहे, जाऊ द्या. तर सूपमध्ये मस्तपैकी असे पकोडे टाकलेले आहेत. आता व्यवस्थित हलवायचं आहे. बघू शकता सूपसुद्धा छान दिसायला लागले, पकोडे छान दिसायला लागलेले आहेत. पण लेडीजचं असं आहे ना, बऱ्याचशा मम्मींचं असं आहे की करूनच मन भरतं, खाण्याची जास्त इच्छा होतच नाही आहे. पण कधी कधी असं होतं की जाऊ द्या चला खाऊयाच म्हणून खातात आणि थोडं खाल्लं तरी जास्त अंगावरती दिसतंय, असं होतं, गडबड होऊन जाते सगळे. तर मस्तपैकी पकोडे टाकलेले, जेवढे केले तेवढे आणखीन थोडेसे पकोडे याच्यामध्ये पाहिजे होते, पण म्हणलं आता जाऊ दे बास एवढेच. तर उरलेलं सूपसुद्धा पितील. ते 2 मिनटं ठेवणार, झाकून ठेवून ते 2 मिनटं गॅस चालू नाही करणार, फक्त 2 मिनटं झाकून ठेवणार. आणि हे पातेलं आहे जी तिकडे नेऊन देणार त्यांना की तुम्ही खावा, मी बाकीचे पकोडे बनवते. हे तिघंजण इथं मस्तपैकी बसून खायला लागलेले आहेत, मी पकोडे बनवते. आणि दररोज असंच होतं, मग काहीतरी बनवायला ह्यांना गरम गरम सगळ्याला खायच्या देण्याच्या नादात मला थंड खावं लागतं. मला नाही, मला वाटतं सगळ्या मम्मींना असंच करावं लागत असेल की सगळ्यांना गरम गरम खायला द्यायचं आणि नंतर मग त्यांनी थंड बनवून खायचं, थंड झाल्यानंतर खायचं, थंड बनवून खायचं नाही, थंड झाल्यानंतर खायचं असं आहे. पण कधी कधी असं होतं की डोसे बनवताना सचिन किंवा स्नेहा मला डोसे बनवून देतात की आम्ही डोसे बनवतो तू खा म्हणून. तर गरम गरम डोसे मला कधी कधी खायला भेटतात, असं नाही की कधीच नाही भेटत. तर चला आता पकोडे ते खातात तोपर्यंत मी बनवते. थोडंसं पीठ उरलेलं होतं ते पण पटकन पकोडे करून घेतले आणि सगळे पकोडे खूप छान झाले, त्यासाठी पटापट सगळे संपून पण गेले. सगळ्यांचा खाऊन झालेला आहे. पिऊला थोडेसे बॉक्समध्ये बांधलेत, मिठाईचा बॉक्स होता खाली त्याच्यामध्ये तिला पकोडे दिलेत. आणि नंतर झाल्यानंतर थोडेसे मुरकुलसुद्धा तळले, अंड्याची भाजी चपाती वगैरे खात बसले मी. सचिनला मुरकुल खायला सांगितलं, स्नेहाचं स्वप्नीचं झालं खाऊन, त्यांना म्हणलं खात, त्यांनी नको म्हणले. पिऊला तर मुरकुल आणि पकोडे बांधून ठेवले स्नेहा आता तिला घेऊन जाईल आणि मी पटापट जेवण करते, मला सुद्धा भूक लागलेली आहे, तर तुम्ही सुद्धा जेवण करा.
चला तर मग सगळ्याचं जेवण वगैरे झालं आणि पकोडे खरं सांगते खूप छान मस्त बनले होते. तुम्ही सुद्धा एकदा बनवा, बनवल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही कसे झाले ते. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. माझे बाकीचे सगळे काय कामं आवरले, फक्त भांडे घासायचे राहून गेले, म्हणजे सगळे म्हणजे झाड वगैरे हेच झालं मारून, का तर भांडे राहिले, पाण्याशिवाय कोणतंही काम होत नाही. तसंच झालं रात्रीच्याला काय माहीत नाही पाणी चाललंय आणि रात्रीचे भांडे तसेच राहून जातात, मग सकाळी घासते. आणि हा व्हिडिओसुद्धा मी इथं संपवते. अर्थात तुम्हाला आवडला असेल, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय.